विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं पाणी वाटप. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अरविंद अण्णा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली कचोरी रोडवर पाणी वाटप करण्यात आले. यावेळी दिव्यांग सेल जिल्हाध्यक्ष सतीश फतपुरे, अब्दुल सम्मी भाई, जावेद देशमुख, शेख युनाब, मोहसिन भाई, लक्की शेख, शफीक शेख मिया आदींची उपस्थिती होती.
मला सांगा, आज काय वाटप करण्यात आले?
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती आम्ही जालना शहरात साजरी करत आहोत. तर सर्वात प्रथम मी जालना शहराच्या सर्व समाज बांधवांना चौदा एप्रिलची हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज आमच्या राष्ट्रवादी पक्षाकडून आमचे जिल्हाध्यक्ष अरविंद अण्णा चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये, आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वामध्ये आणि आमचे शफीभाई, आमचे मुजीबभाई, समीभाई आणि आमचे जावेदभाई, आमचे सगळेच मित्र यांच्या मित्रमंडळातर्फे आज अरविंद अण्णा चव्हाण मित्र मंडळातर्फे आम्ही पाणी वाटप केलेलं आहे.
मला सांगा, पाणी वाटप करणे हेतू काय तुमचा? म्हणजे काय काय काय
हेतू असा आहे की जालना शहर असा शहर आहे की जिथे कोणत्याही जाती भेदभाव नाहीये आणि जालना शहरामध्ये प्रत्येक सण, प्रत्येक वार हे सगळे जाती आणि सगळे धर्माचे लोक मिळून करतात. आमचा हेतू एकच आहे की जालना शहरामध्ये सर्वांमध्ये एकता आहे, त्या हिशोबाने आम्ही हे पाणी वाटप करतो आहे.
का नाव?
सतीश फतपुरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांग जिल्हाध्यक्ष.